नमस्कार, मी अमोल खरात, ALFAAZ NEWS TIMES मध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरामध्ये दिनांक 29/7/2024 रोजी अरविंद खोपे नामक विद्यार्थ्याची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही हत्या नसून आत्महत्या आहे असे भासवण्यात आले, परंतु या हत्येस कारणीभूत असलेल्या काही नराधमांना अटक करण्यात यावी यासाठी दयावान सरकार संघटना महाराष्ट्र राज्य याचे अध्यक्ष संदीपभाई निकुम, महिला आघाडी अध्यक्ष प्रियाताई वैद्य तसेच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी याविषयी लातूर शहरात 4/8/2024 रोजी मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आवाज उठवला.
आज हा प्राथमिक प्रकारचा आमचा हा इशारा आहे प्रशासनाला पण आणि त्या संस्था चालकाला पण. त्यांना जर वाटत असेल आम्ही आज हे करून शांत बसणार आहेत तर त्यातले आम्ही नाहीत. ह्याच्या बुडापर्यंत आम्ही जाणार आहोत शेवटपर्यंत. आणि आमच्यावर कोण दबाव आणण्याचा प्रयत्न पण करू नका. अरविंद खोपेचे जे कोणी आरोपी असतील त्यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या चालूच ठेवणार आहोत आंदोलन.
जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की दयावान सरकार हे निषेध निवेदन आंदोलन करत नाही, पण आज ही वेळ आलेली आहे. पूर्ण महाराष्ट्र आम्हाला नो निषेध नो निवेदन फैसला ऑन the spot या पद्धतीने कामं करताना ओळखतो. या टायमाला आम्ही तेच करणार आहे. जर पोलीस प्रशासनाने आम्हाला जर सपोर्ट केला, आता पोलिसांशी आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यात त्यांनी सांगितलं की 2 आरोपी हे अटक झालेले आहेत, पण 2 आरोपींवर हे थांबलं नाही पाहिजे, कारण त्या स्वामी विवेकानंद शाळेचा जो संचालक आहे अजित पाटील कव्हेकर, जे आता भावी आमदारकीची तयारी करतोय, त्याला सह आरोपी बनलं पाहिजे, त्याला सुद्धा फाशी शिक्षा झालीच पाहिजे. कारण जर तुम्ही आमचा मुलगा जर घेतला आहे तर त्या माजी आमदाराला मला एकच सांगणं आहे की तुमचा मुलगा सुद्धा आम्हाला इथं लॉकअपमध्ये आणि जेलमध्ये पाहिजे आणि त्यांनाही फाशी सजा पाहिली पाहिजे. कारण आता ईट का जवाब पत्थर या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आणि आता आम्ही फक्त ही पहिली झलक दिलेली आहे आणि यापुढे आम्ही कोर्टात हायकोर्टामध्ये PIL दाखल करणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीची याची CBI चौकशी झाली पाहिजे, हीच आमची इच्छा आहे जी आम्ही तिथं मांडलेली आहे. आणि त्यानंतर आमचं एकच म्हणणं आहे की आमचं एक छोटंसं बाळ जे आज त्याची आई रडून रडून तिची हालत खराब झाली, तिला समजत नाही, ती नुसतं बाळाला शोधते. तर मी त्या अरविंद बाळाला एक वचन देतो की बाळा, तुला मी वाचवू शकलो नाही, मला माफ कर, पण तुला 100% न्याय मी देणार, हा माझा शब्द आहे.